नमस्कार मित्रांनो, जीवनाच्या प्रत्येक वळणावर ठिकठिकाणी तुम्हाला उपयोगी पडेल अशी एक झक्कास गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. ही गोष्ट तुम्हाला नक्की आवडेल. गोष्ट पूर्ण ऐका. कोणे एकेकाळी कुठंतरी एक साधू महाराज होते. रानावनात फिरून ध्यानधारणा करून तपश्चर्या करून त्यांनी बऱ्यापैकी चांगलं ज्ञान मिळवलं होतं. ते साधू महाराज ठिकठिकाणी फिरून लोकांमध्ये ज्ञान वाटण्याचं काम करत होते. एके दिवशी असेच फिरता फिरता ते एका राजाच्या दरबारात पोचले. राजा त्यांच्या मंत्र्यांबरोबर गंभीर चर्चा करण्यात गुंग होता. ती चर्चा साधू महाराजांनी ऐकली. ती चर्चा ऐकून त्या साधू महाराजांनी राजाला एक सोपा तोडगा म्हणजे सोपा उपाय सांगितला. तो उपाय ऐकून राजा खुश झाला. त्याने सगळ्या दरबाराला त्वरित त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले. साधू महाराजांनी सांगितलेला उपाय चांगलाच लागू पडला. राज्यात सुखसमृद्धी, भरभराट खूपच वाढली. हे सगळं पाहून राजा खूप आनंदी झाला. त्या राजाने साधू महाराजांना त्याच्या राज्याचं राजगुरू बनवलं. साधू महाराजही तेथे आनंदाने राहू लागले. राजाने विचारलेल्या अनेक अडचणींवर ते साधू महाराज उपाय सांगू लागले. असेच आनंदात दिवस चालले होते. एके दिवशी फेरफटका मारण्यासाठी साधू महाराज थोडं दूरपर्यंत चालत गेले. चालता चालता ते एका नदीपर्यंत पोहोचले. तेथे एक नावाडी होता. तो त्याच्या नावेतून लोकांना या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावर ने आण करण्याचं काम करत होता. त्यातून त्याचं पोटपाणी चालू राहत होतं. पण त्या दिवशी तो नावाडी खूप दारू प्यायलेला होता व स्वतःच्या बायकोला शिवीगाळ व मारहाण करत होता. हे पाहून साधू महाराजांना त्याचा राग आला. त्यांनी त्या भांडणात मध्यस्थी केली व दारू पिलेल्या नावाड्याला समजावून सांगण्यासाठी काही उपदेश करू लागले. दारू पिलेला नावाडी चिडला. माझ्या घरगुती भांडणात तू का तोंड घालतो म्हणत त्या नावाड्याने साधू महाराजांना बडवायला सुरुवात केली, म्हणजे मारहाण करायला सुरुवात केली. साधू महाराज व त्या नावाड्याचा आरडाओरडा ऐकून राजाचे सैनिक तेथे आले.
त्यांनी नावाड्याला ताब्यात घेतलं व राजदरबारात आणलं. साधू महाराजांनाही उपचार करून दरबारात आणलं गेलं. साधू महाराजांची अवस्था पाहून राजा भयानक रागवला. तो नावाड्याला शिक्षा देणार तेवढ्यात साधू महाराजांनी राजाला अडवलं. ते साधू महाराज राजाला म्हणाले, थांबा महाराज, त्याला मारू नका किंवा त्याला कसलीही शिक्षा देऊ नका. राजा आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, गुरुवर्य, त्या नावाड्यानं तुम्हाला शिव्या दिल्या, मारहाण केली आणि तुम्ही म्हणताय मी त्याला शिक्षा नको देऊ? महाराज, त्याची काहीही चूक नाही. मी तुम्हाला चांगले उपदेश दिले, ते तुम्ही ऐकून घेतले, आचरणात आणले, कारण चांगलं काहीतरी स्वीकारण्याची तुमची क्षमता आहे. असाच चांगला उपदेश मी त्या नावाड्याला केला, पण त्याची ते स्वीकारण्याची क्षमता व पात्रता काहीच नसल्यामुळे त्याने मला थोबाड फुटेपर्यंत मारलं. त्यामुळे उपदेश कोणाला द्यावा, कधी द्यावा, कुठे द्यावा हे नवीन ज्ञानच त्या नावाड्यामुळं मला मिळालं. त्यामुळं त्या नावाड्याला शिक्षा देऊ नये अशी माझी विनंती आहे. राजाने नावाड्याला सोडून दिलं. साधू महाराजांना मात्र ज्ञानाचा नवीन धडा मिळाला. धन्यवाद.